अखंड भारताचा मुद्दा हा बऱ्याचदा चर्चेत असतो. भारताची फाळणी कधी झाली असं कोणी विचारलं तर उत्तर येतं 1947. तेही बरोबरच आहे. परंतु तुम्हाला हे ठाऊक आहे का, केवळ 1947 मध्येच नाही तर याआधी अनेक वेळा भारताचं विभाजन झालं होतं. एकूण 9 देश एकेकाळी अखंड भारताचा भाग होते. Nepal, Pakistan, Bangladesh, Afghanistan, Sri Lanka, Myanmar, Bhutan, GreaterIndia आणि स्वतः Bharat. हे विभाजन नेमकं कसं होत गेलं, अखंड भारताचा काळ हा कसा होता, जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मोळे, कॅमेरावर आहेत नितेश काळे. सर्वप्रथम आपण पाहूया Nepal विषयी. आज जरी Nepal चे नेते त्यांच्या लोकांना खुश करण्यासाठी आपला देश कधीही भारताचा भाग नव्हता असं सांगत असले तरी Nepal चाही लिच्छवी प्रजासत्ताक अंतर्गत येणाऱ्या भागात समावेश होता. त्यापूर्वी तेथे किरात घराण्याची सत्ता होती. Nepal मधील राजा जनकाच्या राजवाड्यासह वाल्मिकी आश्रमाची उपस्थिती दर्शवते की हा भाग एकेकाळी भारताचाच भाग होता. लिच्छवी राजांनी वैशालीला आपली राजधानी केली. 1816 मध्ये ब्रिटिशांचे Nepal शी युद्ध झालं होतं, तेव्हा नेपाळी सैनिक शौर्याने लढले, परंतु इंग्रजांचा त्या युद्धात विजय झाला. Nepal ने स्वतः शरणागती पत्करून आपले अनेक क्षेत्र ब्रिटिशांना दिले. त्यानंतर जो करार झाला तेव्हा इंग्रजांनी मोठ्या संख्येने नेपाळींना आपल्या सैन्यात भरती केलं. वारंवार विनंती करूनही Nepal च्या नेत्यांनी 1857च्या स्वातंत्र्य लढ्यात भारताला मदत केली नव्हती. आता पाहूया Pakistan आणि पूर्व Pakistan म्हणजे सध्याच्या Bangladesh विषयी. Bangladesh हा एकेकाळी भारताचा भाग होता. इंदिरा गांधींच्या काळात Bharat आणि Pakistan मध्ये युद्ध झालं, त्यानंतर Bangladesh ला स्वातंत्र्य मिळालं. पूर्वी हा पूर्व Pakistan होता. येथील बंड दडपण्यासाठी Pakistan च्या लष्कराने क्रूरता अवलंबली. अनेक महिलांवर बलात्कार झाले, अनेकांची हत्या झाली. 1947 मध्ये भारताच्या स्वातंत्र्याच्या एक दिवस आधी Pakistan लाही तथाकथित स्वातंत्र्य मिळालं. इस्लामिक राज्यकर्त्यांनी लाहोरसारख्या शहरांना आपलं तळ बनवलं आणि येथे मुस्लिम लोकसंख्या लक्षणीय वाढली. याचा फायदा मोहम्मद अली जिनांसारख्या लोकांनी घेतला आणि काँग्रेसनेही देशाची फाळणी मान्य केली होती. आता येऊ Afganistan कडे. ब्रिटिशांनीच ब्रिटिश Bharat आणि Afganistan आत यांच्यातील ड्युरंड रेषा आखली. 12 नोव्हेंबर 1893 रोजी ब्रिटिश अधिकारी सर मोर्टिमर ड्युरंड आणि Afganistan चे अमीर अब्दुल रहमान खान यांनी या निर्णयावर स्वाक्षरी केली होती. पंजाबी आणि पश्तून समाजाची या परिसरात मोठी लोकसंख्या होती. इस्लामिक धर्मांतराचा सर्वाधिक परिणाम Afganistan आत झाला, कारण येथून अरबांनी भारतात प्रवेश केला होता. Afganistan आतील मुस्लिम राज्यकर्त्यांनी कंदाहार आणि काबूलसारख्या शहरांना नावे दिली आणि त्यांना आपले तळ बनवले. Afganistan आत वसलेल्या गांधार साम्राज्याचा उल्लेख आपल्याला महाभारतात आढळतो. 1750 पर्यंत Afganistan आत हा भारताचा भाग मानला जात होता.
srilanka च्या बाबतीत बोलायचं झालं तर Bharat आणि srilanka यांना जरी समुद्राने वेगळं केलं असलं तरी तो एकेकाळी भारताचाच भाग होता. सिलोन किंवा सिंहल द्वीप म्हणून यास पूर्वी ओळखलं जायचं. सम्राट अशोकाच्या वेळी या भागाचे नाव हे ताम्रपर्णी होतं. सम्राट अशोकाने आपला मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांना बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी या ठिकाणी पाठवलं होतं. इसवी सन 933 मध्ये राजाराज चौल यांच्या काळात srilanka चौल साम्राज्याचा एक भाग होता. त्यांचा मुलगा राजेंद्र चोल यांच्या कार्यकाळात भारताचे नौदल मजबूत झालं. त्यानंतर srilanka चे अनेक भाग या साम्राज्याचा भाग बनले होते. myanmar देखील एकेकाळी भारताचाच भाग होता. बर्मा हे त्याचं पूर्वीचं नाव. 1937 मध्ये Bharat स्वतंत्र होण्याच्या अवघ्या 10 वर्षांपूर्वी ब्रिटिशांनी तो भारतापासून वेगळा केला. 1921 मध्ये सायमन कमिशनला तेथील राजकीय परिस्थितीचा अभ्यास करण्यासाठी बर्माला पाठवलं झालं. 1930 मध्ये सायमन कमिशनने भारतापासून वेगळं करण्याची शिफारस केली होती. त्यावेळी ब्रह्मदेश दोन गटात विभागला गेला होता. त्यातील एक भाग भारतासोबत राहू इच्छित होता. काही कट्टरतावाद्यांनी बर्मामध्ये एक फुटीरतावादी गट तयार केला होता, जो भारतीयांच्या विरोधात प्रचार करत होता. भारतातील लोकांविरुद्ध द्वेष पसरवला जात होता. बर्मामध्ये भारतीयांना स्थलांतरित ठरवून त्यांच्या विरोधात वातावरण निर्माण केलं गेलं होतं. सम्राट अशोकाच्या काळात Bhutan हा भारताचा भाग असताना या ठिकाणी बौद्ध धर्माचा मोठ्या प्रमाणात प्रसार झाला. Bharat आणि Bhutan मधील संबंध अतिशय सौहार्दपूर्ण आहेत आणि Bharat आपल्या छोट्या शेजारी देशाचा रक्षक म्हणून काम करतो. चीनसोबतच्या डोकलाम वादात Bharat Bhutan च्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. Bhutan एक अर्धप्रजासत्ताक आहे, जिथे त्या ठिकाणचा राजा अजूनही देशाचा सर्वोच्च नेता आहे. अखंड भारताची कल्पना केली तर थेट मलेशिया आणि थायलंडचाही त्यात समावेश होईल, कारण या दोन्ही ठिकाणी एकेकाळी भारताचा प्रभाव असलेल्या साम्राज्यांचं राज्य होतं. चोल साम्राज्याने मलेशिया जिंकल्याचेही म्हटलं जातं. पुढे पोर्तुगीजांनी गोवा, दमण, दीवप्रमाणे येथेही ताबा घेतला होता. इंडोनेशियामध्ये भारताचा प्रभाव असलेली अशीच साम्राज्य होती, त्यामुळे आजही जावामध्ये त्याची झलक पाहायला मिळते. कलिंग साम्राज्याचं उदाहरण घ्यायचे झाल्यास येथे बौद्ध धर्माचा प्रभाव होता. त्याचप्रमाणे कादिरी साम्राज्यानेही इंडोनेशियावर राज्य केलं होतं. जावामध्ये सुंदा साम्राज्य होतं, ज्याची संस्कृती ही भारतीय होती. आज Bharat निश्चितच अखंड भारताच्या विचारात आहे. ज्या पद्धतीने तो यशस्वी वाटचाल करतोय त्यानुसार भारतासह हे इतर देश नक्कीच भारताच्या बाजूने पुन्हा येतील आणि अखंड भारताचं नवे स्वप्न पूर्णत्वास येईल. Bharat विश्वगुरू बनू पाहतोय म्हणजे साऱ्या विश्वावर सत्ता गाजवण्यासाठी नाही, तर सर्वांना सोबत घेऊन समविचाराने चालण्यासाठी. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.